ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका गुरुवर उमेश पप्पा तागुंदे. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आज आपलं यूट्यूबला 5,18,000 झालेलं आहे. तर असाच तुमचा सपोर्ट राहू द्या आणि छान छान व्हिडिओ तुम्ही पाहत जा. आता मी नवीन व्हिडिओ बनवत आहे. रविवारी 7 तारखेला 7 सप्टेंबर 2025 वार रविवार, या दिवशी चंद्रग्रहण आहे. तर ते पाळायचं कसं आहे हा बऱ्याच जणांना प्रश्न पडलाय. बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने आपण विचारलं की सांगतात. तर आमच्या इथं जवळच ब्राह्मण काका आहेत. काकांनी मला जे काय सांगितलं आणि त्या काकांना भरपूर असं ज्ञान आहे, तर ज्ञानी माणसाकडून ज्ञान घ्यावा. तर तसं त्या काकांनी मला सांगितले की दुपारी 12:37 वेदकाळ चालू होणार आहे. तर वेदकाळात जर आपण काही पाळलं नाही तरी चालेल. जे देवी भक्त देवी उपासक आहे त्यांनी वेदकाळापासून पाळायचं आहे. वेदकाळापासून 12:37 तर 1:27 म्हणजे रात्री पहाटेचे 1:27 म्हणजे सोमवारचा दिवस चालू होणार आहे. कारण हे चंद्रग्रहण आहे, म्हणजे हे चंद्राला लागून आलेलं असतं, त्याच्यामुळे हे रात्री पाळायचं आहे आपल्याला जास्त. तर ते <clears throat> 1:27 आहे. तसंच कुठं गर्भवती महिला असतील तर त्या गर्भवती महिलांनी, तसंच वयोवृद्ध लोक, आजारी लोक, लहान मुलं यांनी हे ग्रहण दुपारी 5:15 म्हणजे 5:15 वाजल्यापासून ते रात्री म्हणजे पहाटेचे 1:27 पाळायचं आहे. या वेळात त्यांनी काय खायचं नाही आहे, या वेळात त्यांनी <clears throat> पाणी प्यायचं नाही. गर्भवती महिलांनी पाणी प्यायचं नाही आहे, तसंच काडकी तोडायची नाही आहे, काय कापायचं नाही आहे, अन्न शिजवायचं नाही आहे. तर हे तुम्ही नक्की हे पालन करा. तुम्ही देवाजवळ बसा, वाचन करा. ज्या गर्भवती महिला आहे त्यांनी देवाजवळ बसून वाचन करायचं आहे आणि झोपायचं नाही आहे. हे तुम्ही अत्यंत महत्त्वाचं आहे की झोपायचं नाही, 1:27 झोपायचं नाही. तुम्ही घरातील देवांची पूजा करा, देव धुवा, देवांची पूजा करा. एका ताटामध्ये किंवा एका गंगाळ्यामध्ये देव ठेवा. दही, दूध, केळी, मध, साखर, पंचामृत करा आणि ओम काळेश्वरी, ओम काळेश्वरी, ओम काळेश्वरी किंवा ओम कुलदेव कुलस्वामिनी माता नमो नमः, ओम कुलस्वामिनी माता नमो नमः हा मंत्र म्हणत एक एक पळी तुम्ही देवावरती अर्पण करा. तर तुम्हाला जेवढं जास्ती वेळ बसून हे करताय तेवढं करा. तसंच जर तुम्हाला कंटाळा आला, काय होतं, खूप वेळ एका जागी बसलं की कंटाळा येतो, आपलं मन एकाग्र होत नाही. तर त्यावेळेस काय करा, मग तुम्ही थोडंसं TV पाहिलं तरी चालेल, टीव्हीला पण पाहताना की देवाचे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची मालिका लावा, तसंच धर्मवीर संभाजी महाराजांची मालिका लावा किंवा धर्मवीर संभाजी महाराजांचा तो पिक्चर आहे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे किंवा जुने काही जे आपले धार्मिक जे पिक्चर आहेत किंवा मालिका आहेत किंवा काहीतरी एखादी कॅसेट आणून तर ते तुम्ही लावून ते पहा, इतर काही पाहू नका. तसंच तुम्हाला 1:27 झोपायचं नाही आहे, हे तुम्ही पहिलं लक्षात ठेवा, कारण या वेळेत झोपायचं नसतं. तसंच <clears throat> ज्यांना म्हणजे खूप आता काम आहे, कामाच्यामुळं एवढं काय पाळणं शक्य होत नाही, तर त्या व्यक्तींनी रात्री 9:57 हे पाळायचं आहे. तर हे पाळणं हे प्रत्येक व्यक्तीला गरजेचं आहे. असं नाही की ज्याच्या अंगातच येते किंवा जे गर्भवतीच आहे किंवा आजारीच आहे, हे तुम्ही सगळ्यांनी पाळायचे. काय होतं त्यावेळेस एक तुम्ही विज्ञानाच्या ह्यानी पण पहा की म्हणजे आता मला एवढं माहिती नाही पण मी ऐकले की बाबा त्यावेळेस कोणत्या तरी दोन ग्रह एकत्र येऊन त्यावेळेस एक वाईट शक्ती किंवा वाईट वायू तयार होत असतो आणि ती वाईट वायू आपल्याला जेवणाद्वारे आपल्या पोटात जावा नाही, पाण्याद्वारे पोटात जावा नाही, म्हणून त्यावेळेस आपण पाणी पित नाही, जेवण करत नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून आपल्याला त्या वेळेमध्ये 9:57 ते 1:27 ज्यांना काही शक्य नाही तर त्यांनी ह्या वेळेत सगळ्यांनी पाळायचं आहे. तुम्ही देवासमोर बसून मंत्रजप करा, साधना करा, देवाचं तुम्ही वाचन करा आणि रुद्राक्षाची माळ घ्या, त्या माळेवरती मंत्रजप करा. मंत्रजप केल्याने तुमची आणि जे देवी भक्त आणि तसंच तुम्ही काही ग्रंथ वाचन करा. वाचन केल्याने तुमचं ज्ञान वाढणार आहे, वाचन केल्याने बुद्धी तल्लख होणार आहे. तसंच जे कोणी देवी भक्त आहे, देवी उपासक आहे, ज्यांच्या अंगामध्ये देवीचा संचार आहे, त्यांना ज्यांना कुणाला आपल्या गुरूंनी काही मार्ग दाखवलाय, गुरूंनी आपल्या ज्ञानाचा मार्ग दाखवलाय, तर त्यांनी पण काय करायचं आहे, तर आपल्या गुरूंनी जो आपल्याला मंत्र दिलेला आहे त्या मंत्राचा जप करायचा आहे. तसंच ज्यांना कुणाला मंत्र दिलेला नाही पण या मांढरच्या काळूबाईची अगदी मनापासून त्यांची भक्ती आहे, तर त्यांनी ओम काळेश्वरी ओम काळेश्वरी ओम काळेश्वरी हा ओम काळेश्वरीचा मंत्र जप करायचा आहे. तर किती वाजेपर्यंत, 1:27 मंत्र जप करा, वाचन करा, काही केलं तरी चालेल. त्यानंतर काय करायचं आहे, देवासमोर आपण उठायचं आहे, पहिलं आपण स्वतः आंघोळ करायचं आहे, कारण स्वतः शुद्ध झाल्याशिवाय देवाला आपल्याला आंघोळ घालता येत नाही. तर आपण आंघोळ करायची, आपण आंघोळ केल्यावरती पंचामृताने मग देवाला आंघोळ घालायची आहे आणि देव जागेवरती ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण नवीन अन्न शिजवायचं आहे, पहिलं शिजवलेलं अन्न खायचं नाही, नवीन अन्न शिजवायचं आहे आणि ते अन्न शिजवलेलं ग्रहण करायचं आहे. हवेमध्ये एक दोन दोन ग्रह एकत्र आल्यामुळे की एक वाईट ऊर्जा निर्माण होती आणि ती वाईट ऊर्जा जेवणातून ज्यातून आपल्या पोटात जायला नको म्हणून पहिलं शिजवलेल्या अन्नामध्ये ती शक्ती गेलेली असते, म्हणून ते आपण पहिलं शिजवलेलं अन्न खायचं नाही आहे. म्हणजे अन्न शिजवून ठेवायचंच नाही आहे. 5 वाजून 15 मिनिटाच्या अगोदर जे शिजवलेलं अन्न आहे ते खाऊन घ्या आणि त्यानंतर अन्न घरात ठेवूच नका, असं करा. आणि प्रत्येक ह्याच्यात तुळशीची पानं, आता तुळशीची पानं का ठेवायची तर तुळस ही खूप तुळशीच्या पानामध्ये सगळे जीवनसत्व आहे आणि तुळस ही आपल्या तुळशीचा रस म्हणा, तुळशीची पानं आपल्या शरीराला खूप चांगला असतं, सात्विकपणा त्याच्यामध्ये असतो. तसंच तुळस ही ऑक्सिजन सोडण्यास खूप मदत करते, म्हणून तुळशीची पानं आणि ही तुळशीला हे देवाचं स्थान आहे. देवाच्या पांडुरंगाची माळ गळ्यात घालायची म्हणलं तर तुळशीचीच माळ घालावी लागते, त्यामुळं तुळशीची पानं ही प्रत्येक गहू तांदूळ याच्यामध्ये ठेवायची आहेत. अशा पद्धतीने तुम्ही करा, करून पहा आणि याच्यावरती तुम्हाला जे काय प्रतिक्रिया वाटते ते मला कमेंटमध्ये सांगा. ज्यांना चुकीची वाटन त्यांनी सांगा, ज्यांना बरोबर वाटते त्यांनी सांगा. चुकीच्या कमेंट केल्यामुळं मी नाराज होत नाही, चुकीच्या कमेंट केल्यामुळं मला काय नक्की चुकतंय ते समजत असतं. त्यामुळे तुम्हाला जे वाटते तुमच्या प्रतिक्रिया ह्या माझ्यापर्यंत पोहोचवा, कमेंटमध्ये सांगा. ओम काळेश्वरी.